आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधुभगिनींनो, मी स्वरांजली आपल्या सर्वांना भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावात झाला. बाबासाहेब हे भारतातील महान ज्ञानतज्ञ, समाजसुधारक आणि अर्थतज्ञ होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य शोषित, वंचित आणि दलित समाजाच्या हितासाठी वाहून घेतले. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा क्रांतिकारी संदेश दिला. बाबासाहेबांनी महिलांसाठी आणि कामगार वर्गासाठीही अनेक हक्क मिळवून दिले. त्यांचे विचार आजही समाजात परिवर्तन घडविण्यासाठी प्रेरणादायी ठरतात. मित्रांनो, चला आपण सर्वजण त्यांच्या विचारांना आपल्या आचरणात आणून त्यांना खरी श्रद्धांजली अर्पण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.